Good morning. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहोत मस्त वांग्याची भाजी. इथे मी पावशेर वांगी घेतले आहेत, मस्त हिरवी हिरवी गार होती. सगळ्यात अगोदर मस्त मी स्वच्छ धुवून घेतली होती आणि मस्त देठं काढून व्यवस्थित चार भागांमध्ये वांगी व्यवस्थित कट करून घ्यायची आहेत. आता इथे मी हिरवी कोथिंबीर घेतली आहेत, 8-10 लसणाच्या पाकळ्या मस्त साफ करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक तुकडा खोबरा घेतला आहे मी इथे, तुम्ही पाहू शकता हे सुकं खोबरं आहे, बारीक करून घ्यायचं आहे, त्यामुळे मिक्सरमध्ये वाटताना व्यवस्थित बारीक असं होईल. त्यानंतर आता आपण एक आल्याचा तुकडा घेणार आहोत, थोडीशीच अद्रक घ्यायची आहे, अद्रकीवरची देखील व्यवस्थित साल काढून घ्यायची आहे. तुम्ही इथं पाहू शकता ते व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहे. आणि आता सर्व आपण हे कच्चंच मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता, मी म्हटलं ना माझी भाजी थोडीशी वेगळ्या पद्धतीने आहे, तुम्ही नक्की एकदा बनवून पहा. आता जी वांगी कट करून घेतली होती ती मी पाण्यामध्ये ठेवून घेतली आहेत, म्हणजे काळी पडणार नाही आहेत त्यासाठी. आता सर्व बारीक करून घेतलं आहे. आता आपण इथे काही मसाले टाकून घ्यायचे आहेत. सगळ्यात अगोदर तर घरातील साठवणीतील काळं तिखट टाकलं आहे, 1 चमचा मीठ आणि हळद टाकून घ्यायची आहे थोडीशी. त्यानंतर इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट तयार करून ठेवलं होतं, तेच टाकून घ्यायचं आहे 2 चमचे आणि परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी परत एकदा मिक्सरला बारीक असं फिरवून घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता त्यानंतर मी सगळी वांगी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहेत आणि तो मसाला पण आपण त्याच प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मस्त आपला मसाला बारीक झाला आहे. आता मी सर्व हिरवंच घेतलं आहे, तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा अशी भाजी. त्यानंतर ना आता इथे मी मोठा एक चम्मच भरून ना कांदा लसूण मसाला टाकणार आहे, त्यामुळे ना भाजी खूपच मस्त होते. ते सर्व परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एक जीव होईल आपला सर्व मसाला. त्यानंतर पटापट वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि प्लीज एक रिक्वेस्ट आहे हा, तुम्ही जर नवीन असाल ना, माझा व्हिडिओ जर नवीन बघत असाल ना, प्लीज नक्की सबस्क्राईब करा, कारण नवीन यूट्यूबरसाठी ना तुमचा एक एक सबस्क्रायबर खूप जास्त महत्त्वाचा असतो. त्यामुळे प्लीज नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मी फोडणीसाठी एक कांदा मीडियम साईजचा कट करून घेतला होता आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर घेतली होती.
सगळ्यात अगोदर गॅसवरती कढई ठेवून घेतली आहे आणि 2-3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मी अगोदरच सांगितलं आहे, माझी भाजी थोडीशी वेगळ्या पद्धतीने आहे. त्यानंतर ना 1 चम्मच जिरा टाकून घ्यायचा आहे, थोडंसं काळं तिखट, थोडीशी हळद आणि ना कांदा लसूण मसाला देखील तेलामध्ये थोडा टाकून घ्यायचा आहे. आता जी वांगी आपण भरून ठेवली होती ना ती सर्व वांगी टाकून घ्यायची आहेत आणि 2-3 मिनटं मस्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. आता गॅस मीडियम करायचा आहे आणि एक 5-10 मिनटांना झाकून ठेवायचे आहे. यामुळे ना आपला मसाला पण व्यवस्थित भाजला जातो आणि मस्त आपल्या वांग्याला तेल छान सुटतं, कारण आपण सर्व मसाला हिरवाच घेतला होता, काहीच मसाला थोडाही भाजला नव्हता, त्यामुळे सर्व मसाला व्यवस्थित तेलामध्ये भाजला जातो. परत एकदा झाकण उघडून बघायचं आहे, आपलं मस्त व्यवस्थित वांगी परतून घ्यायची आहे. तर त्यानंतर ना इथे मी एक मूठ भरून कोथिंबीर घेतली आहे, ती व्यवस्थित टाकून घ्यायची आहे आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता जे मसाला बनवून घेतलेली प्लेट होती तीच व्यवस्थित विसळायची आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. यामुळे ना आपली वांगी खाली चिटकणार नाही आहेत, तुम्ही पाहू शकता. आता मी परत एकदा झाकण ठेवणार आहे. का माहिती आहे का, सगळं खोबरं, लसूण आणि कोथिंबीर आपण सर्वही अजिबात तेलामध्ये परतून घेतलं नव्हतं. ह्या ठिकाणी आपली वांगी व्यवस्थित तेलामध्ये परतली जातात, खाली चिटकणार नाही आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त आपल्या वांग्याला पण थोडंसं पाणी सुटलं आहे. परत मी झाकण ठेवलं आहे. परत आता आपण थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण लक्षात असू द्या अगोदर आपण वांगी भरताना भरपूर असं मीठ टाकलं होतं. परत मी झाकण लावून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता सर्व पाणी आठवून गेलं आहे. आता आपलं वांगी मस्त काय भारी दिसत आहेत. सगळा मसाला वांग्यामध्ये आहे, थोडाही बाहेर निघाला नाही, तुम्ही पाहू शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला एक्स्ट्राचा होता ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हिसळून परत आपण टाकून घ्यायचं आहे. आता इथे व्यवस्थित भाजी आपली खळखळ अशी उकळू द्यायची आहे. वांगी मस्त शिजून घ्यायची आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त आपली वांग्याची भाजी किती सुंदर दिसत आहे, कलर पण खूप छान आला आहे. अरे बापरे, खूपच गरम होती भाजी हां, पण वांगी मस्त शिजली होती. तुम्ही वांगं बघून तर तुम्हाला माहीतच पडलं असेल की वांगं आपलं खूप छान शिजलं आहे. आता मी इथे गॅस बंद करून घेतला आहे ना. आता मस्तपैकी खाली उतरून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये सर्व करून घ्यायचं आहे. गरमागरम भाजी तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबतही खाऊ शकता, खूप छान लागते, एक नंबर होते. अशी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा भाजी. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओके, बाय बाय.